नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 20 जानेवारी वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 240, किमान दर 80, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक 311, किमान दर 40, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 68, किमान दर 70, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 85 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 205, किमान दर 50, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 80 रुपये कॅरेट. पुणे आवक 1374, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. मुंबई आवक 3288, किमान दर 180, कमाल दर 220, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. नागपूर आवक 300, किमान दर 80, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट.